मित्रांनो, मनापासून ही बातमी वाचा आणि ठरवा, आपल्या देशाला कोण लुटून राहिलं. बारीक विचार करा, सांगा. आता ही बातमी मी सांगतो. शेगावात महसूल प्रशासन मुरूम उत्खनन करणाऱ्यांशी मॅनेज, अर्थात चौकशी करायला पाहिजे. नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड बाजूला लाखो रुपयाचा मुरूम उत्खनन, हे सगळं बेकायदेशीर आहे, पण केव्हा म्हणता येईल तपासणी केल्यानंतर. शेगावात महसूल प्रशासन मुरूम उत्खनन करणाऱ्याशी मॅनेज. मला वाटतं या बाबतीमध्ये जे लोकल अथॉरिटी असतील किंवा पॉलिटिकल अथॉरिटी असतील, त्यांनी ह्या लुटमारीकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि कलेक्टर साहेब बुलढाणा यांनी हे मॅटर सिरियसली घेणं आवश्यक आहे. Myself Ramdas Khandagde.